माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. manoj jarange patil मुंबईत येऊन एका वाऱ्याच्या झोक्याप्रमाणेच तीन दिवसामध्येच निघून गेले. पण या तीन दिवसात इतक्या महत्त्वाच्या घटना राज्यात घडल्या आहेत की याचा दीर्घकालीन परिणाम राजकारणावर होणार आहे आणि सुरुवातीला लोकांना ते लक्षात आलं नाही. पण आता वातावरण थंड होत चाललंय तर लोक या प्रकरणाविषयी अनेक प्रश्न विचारत आहेत आणि त्यापैकी सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो लोकांच्या मनात आहे की हे जे वादळ मुंबईत येऊन गेलं त्या वादळाचं सर्वात जास्त नुकसान कोणत्या पक्षाला झालं? कारण जी आर घेतल्यानंतर जरांगे पाटलांनी तर घोषित करून टाकलं की मराठ्यांचा आणि आपला म्हणजे स्वतःचा प्रचंड विजय झालेला आहे, गुलाल उधळलं आणि सर्वांनी उत्सव साजरा करावा हे सुद्धा सांगून टाकलं. आता सरकारनेही म्हणजे devendra fadnavisांनी आपल्या इच्छेचा जी आर जरांगे पाटलांना पकडवून त्यांचा गेम केलेला आहे हे सुद्धा सर्वांना माहिती आहे. मग मीडियाच्या भाषेत जरांगे पाटलांच्या आंदोलनाला ते लोक भगवा वादळ म्हणत होते. मग वादळ आलंय मुंबईत तर मुंबईत कोणाचं तरी नुकसान होणं हे भाग होतं. मग ते नुकसान devendra fadnavisांचं तर झालेलंच नाही, कारण जरांगे पाटील ज्या व्यक्तीला नुकसान पोहोचवण्यासाठी मुंबईत आलेले होते ते फडणवीस मुख्यमंत्री पदावर अजूनही विराजमान आहेतच आणि सर्व शक्तिशाली नेते म्हणून पुन्हा एकदा उदयाला आलेत. मग नुकसान झालं कोणाचं हा प्रश्न सर्वांच्या मनात आहे. यात जर कोणाचं नुकसान होणार असेल तर ते uddhav thackeray आणि Raj Thackerayंचंच होणार आहे. या आंदोलनाच्या राजकारणात जेव्हा सर्वच राजकीय पक्ष त्यांचे नेते आपली पोळी भाजत होते तेव्हा uddhav thackeray आणि Raj Thackerayंच्या पक्षामधले संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील किंवा बाळा नांदगावकर असतील, हे सगळे नेते टीका टिप्पणी करत होते माध्यमांवर येऊन. पण यातला कोणताही नेता माझ्या माहितीनुसार ओमराजे निंबाळकर यांना सोडलं तर एकही नेता जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी आझाद मैदानावर गेलाच नाही. म्हणजे यावर विश्वास बसत नाही की मुंबईत इतकं प्रचंड आंदोलन सुरू आहे, जरांगे पाटील स्वतः आझाद मैदानावर येऊन बसलेत आणि uddhav thackeray, raj thackeray किंवा संजय राऊत जे माध्यमांवर बोलतात पण जरांगेंची भेट घेण्यासाठी गेलेच नाही. यामागे एक महत्त्वाचं कारण आहे. ठाकरे बंधूंनी मुद्दामूनच स्वतःला या आंदोलनापासून दूर ठेवलेलं होतं. त्यांना ही गोष्ट लक्षात आलेली होती की मुंबईत हे आंदोलन सुरू आहे. मुंबई या शहरात सर्वसामान्य परिस्थितीतही इतकी गर्दी असते आणि या आंदोलनादरम्यान तर गणेशोत्सव सुरू होता, त्यात लोकांना गणपतीचे दर्शन करण्यासाठी लांबचा प्रवास करायचा होता आणि जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांमुळे दक्षिण मुंबईच्या भागात जी कोंडी झाली होती त्याची धग सर्वसामान्य मुंबईकराला सहन करावी लागत होती. आणि दोन्ही ठाकरे बंधूंना हे कळत होतं की मुंबईकर आपल्याला समोरून येऊन टीका टिप्पणी तर करणार नाही, त्यांचा राग ते महापालिकेच्या निवडणुकीत मतदानाद्वारेच प्रदर्शित करणार आणि त्याचा फटका आपल्याला बसू शकतो. या सर्व प्रकरणादरम्यान ही गोष्ट चर्चेत होतीच की उद्धव ठाकरेंच्या नेत्यांनीच जरांगे पाटलांना सर्व काही रसद पुरवलेली आहे.
आणि त्यावरून बीजेपीच्या नेत्यांद्वारे हा संदेश देण्याचा प्रयत्न होत होता की उद्धव ठाकरेंमुळेच तुम्हाला इतक्या सर्व अडचणी सहन कराव्या लागत आहेत, नाहीतर बीजेपीची सरकार जरांगे पाटलांसोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतेच आहे आणि लवकरात लवकर हा मुद्दा संपवण्यासाठी bjp तत्परच आहे. पण अडचणी वाढवण्याचं काम रसद पुरवून uddhav thackeray आणि त्यांचा पक्ष करतोय. जरांगे पाटलांचा मध्यंतरी Raj Thackerayंनीही उपयोग करून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. जेव्हा त्यांनी हे वक्तव्य दिलं की जरांगे पाटील मुंबईत का आले हा प्रश्न एकनाथ शिंदेना तुम्ही विचारा. हे वक्तव्य देण्यामागे मराठा आंदोलकांविषयी त्यांची चिंता किंवा devendra fadnavisांची मदत करण्यासाठी त्यांनी हे दिलेलं नव्हतं. त्यामागे कारण हे होतं की त्यांना लोकांना हे सांगायचं होतं की या सर्व अडचणी तुम्हाला सहन कराव्या लागत आहेत, त्यामागचं कारण मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी जे काम केलं ते आहे. आणि एकनाथ शिंदेंनाच टार्गेट का केलं तर महापालिकेची निवडणूक जेव्हा होईल तेव्हा बीजेपीकडे आपली परप्रांतीय मतांची आणि मराठी माणसांचीही एक वोट बँक निश्चित आहे. कोणत्याही परिस्थितीत ते सर्व लोक बीजेपीला मतदान करणारच आहेत. पण शिंदेंची shivsena ही मराठी मुद्द्यावर अवलंबून आहे आणि मराठी माणसामध्ये जर फूट पडणार असेल तर शिंदे हे त्यात प्रमुख भूमिका बजावणार आहेत आणि ती मतं आपल्याकडे वळवण्यासाठी मुंबईकरांना जो त्रास होतोय त्यासाठी शिंदेंना जबाबदार ठरवण्यासाठीच केलेला हा एक Raj Thackerayंचा प्रयत्न होता. पण मला वाटतं Raj Thackerayंच्या विरोधात त्यांच्या पक्षातले नेते सुद्धा काम करत असतात की Raj Thackeray आपल्या पक्षासाठी वक्तव्य देत असताना त्यांच्याच पक्षाला नुकसान पोचावं यासाठी बाळा नांदगावकर वक्तव्य देत होते की मराठा आंदोलकांना azad maidan पुरत नाहीये, सरकारने त्यांना आंदोलनासाठी वानखेडे स्टेडियम देण्यात यावं. आता यातून मुंबईकरांना काय संदेश घ्यायचं होतं हे त्यांनी घेतलेलं आहे. उद्धव ठाकरेंनीही स्वतः बाजूला राहून आंदोलनात आपलं rajkaran खेळण्यासाठी संजय राऊतांचा पुरेपूर उपयोग करून घेतलेला होता. पण जरांगे पाटलांच्या समर्थकांनी शेवटच्या दिवशी जी हुल्लडबाजी माजवली त्याचा नुकसान सर्वसामान्य मराठी माणसालाही मुंबईत सहन करावा लागलाय आणि त्याच्यापर्यंत बीजेपीच्या कार्यकर्त्यांना हा संदेश पोहोचवण्यात यश आलेलं आहे की हे जे काही मुंबईत तुम्हाला तीन दिवसांमध्ये सहन करावं लागलंय ते सर्व उद्धव ठाकरेंमुळेच झालेलं आहे. उद्धव ठाकरेंनी जर जरांगे पाटलांना समर्थन दिलंच नसतं, जे की संजय राऊत रोज पत्रकार परिषद घेऊन देत होते, तर जरांगे पाटलांना पहिल्या दिवशीच बीजेपीला मुंबईच्या बाहेर काढण्यात यश आलं असतं. हा संदेश लोकांनी पोहोचवलेला आहे आणि लोक याचा राग महापालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंवर आणि त्यांच्यासोबत आलेले Raj Thackerayंवरही काढणारच आहे. आणि हे स्वतः Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंना कळालंय, त्यामुळे तुमच्या लक्षात आलेलं असेल की अचानक शेवटच्या दिवशी मराठी माध्यमांनी आपलं नरेटिव्ह बदललेलं होतं. जे इतके दिवस जरांगे पाटलांची पिपाणी वाजवत होते, ज्यांना संघर्ष योद्धा मराठा वादळ म्हणत होते, त्यांच्या समर्थकांची हुल्लडबाजीचे व्हिडिओ जे सोशल मीडियावर दोन दिवसांपासून व्हायरल होत होते, त्याविषयी मराठी माध्यम एक शब्दही उच्चारायला तयार नव्हती. जेव्हा त्यांना कळालं की या आंदोलनामुळे बीजेपीला फायदा होतोय आणि ठाकरे बंधूंना नुकसान होत चाललंय, लगेच त्यांनी ते व्हिडिओज प्रसार माध्यमांवरही दाखवायला सुरुवात केली आणि जरांगे पाटलांची मोठ्या प्रमाणात त्या दिवशी बदनामी करण्यात आली. आणि शेवटी जरांगे पाटलांना सरकार जो जी आर द्यायला तयार असेल तो घेऊन मैदानातून पळ काढावा लागला. आता कितीही डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न दोन ठाकरे बंधूंनी केलेला असेल, पण मराठी माणसालाही कळालेलं की rajkaran करण्यात फडणवीसांना टार्गेट करण्यासाठी जरांगे पाटलांना समर्थन देण्याचं काम या दोन नेत्यांच्या पक्षांनीच केलेलं आहे. त्यांचेच नेते माध्यमांवर येऊन जरांगे पाटलांची वाहवाही करत होते आणि त्यांच्या आंदोलनाला समर्थन देण्याचं कामही त्यांच्याच नेत्यांनी दिलंय. आणि गणेश उत्सवादरम्यान जो विघ्न जरांगे पाटील मुंबईत घेऊन आलेले होते त्याला सर्वत्र जबाबदार Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचेच नेते आहेत. हा संदेश ग्राउंड लेवलपर्यंत पोहोचलेला आहे आणि ज्याचा फटका महापालिकेच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंना निश्चितच सहन करावा लागणार आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.